नमस्कार मित्रांनो, कमळी 5 ऑगस्ट भागामध्ये नेहमीप्रमाणे पार्टीमध्ये अनिकाचा प्लॅन फसतो. तो कसा, चला तर बघूया. तो ऋषी कमळीच्या हातावर स्टॅम्प मारतो आणि तिच्याकडेच बघत राहतो. निंगी बघत असते कमळीचा हात ऋषीच्या हातात आणि ऋषीचा कमळीच्या हातात. ते आता खुदकून हसून म्हणते, काय ऋषी सर, आमच्या बी हातावर मारा की स्टॅम्प. ऋषी आता भानावर येतो आणि लाजून हसतो. तो आता निंगीच्या हातावर स्टॅम्प मारतो. तेवढ्यात अनिका आणि तिचा ग्रुप येतो. पार्टी म्हटल्यावर अनिकाचा थाटच वेगळा असतो. ती बोटं हलवत म्हणते, हाय रिश. पुढे हात करत म्हणते, प्लीज स्टॅम्प. ऋषी करतो हम्म. आता नेहमीप्रमाणे ऋषीसोबत तिची लगड चालू होते, पण ऋषी तिला इग्नोर करतो. तेवढ्यात त्याच पार्टीमध्ये अन्नपूर्णा आणि राजन येतात. आता दोघांना बघून अनिकाचा खूप मूड जातो. ती तिच्या फ्रेंडला म्हणते, अरे यार, हे का आले इथे? पण आता ऋषी सर अन्नपूर्णा आणि राजनचं स्वागत करतो. तेवढ्यात अन्नपूर्णाला कमळी दिसते आणि ती आवाज देते. कमळी अन्नपूर्णाला बघते, तिला खूप आनंद होतो. ती म्हणते, निंगे चल. ती आता धावतच जाते आणि अन्नपूर्णाला नमस्कार करते आणि लगेच मिठी मारते. अन्नपूर्णा आशीर्वाद देते, नेहमी खुश राहा. कमळी, तुला माहिती आहे का, जेव्हापासून तू माझ्या घरी पाऊल ठेवलं तेव्हापासून सगळं चांगलं होतंय. तुझ्यावर देवाची नेहमी कृपा असू दे. हे सगळं रागिनी, अनिका आणि कामिनी बघत असतात. अनिकाला खूप राग येतो. ती म्हणते, आजी, आपण इथे उभं राहिलो ना तर यांचा आपल्याला ओव्हर ड्रामा बघावा लागेल. मला तयार व्हायचे. तेव्हा तिघी पण निघून जातात. आता कमळी आणि अन्नपूर्णा छान बोलत असतात. तेव्हा अनिका मेकअप रूममध्ये जाते. आता अनिका म्हटल्यावर तिची मेकअप रूम पण तेवढीच थाटात असणार आणि कमळीची जिरवायची आणि ऋषीला खुश करायचं आणि त्यासाठी मेकअप आर्टिस्ट आणि मेकअप रूम तिने छान सेट केलेलं असतं. आता मेकअप सुरू होतो आणि नेहमीप्रमाणे अनिका छान दिसत असते आणि फ्रेंड तिचं कौतुक करत असतात. त्याच वेळेस कमळी आणि निंगी तिथून जात असतात. आता दोघीही बघतात, अनिका रूममध्ये बसली आणि एक माणूस तिचा मेकअप करतोय. निंगी म्हणते, कमळे काय भारी दिसती ग, हिचा मेकअप बी लय भारी आहे. कमळी म्हणते, वय ग खरंच. निंगी म्हणते, आपण बघायचा का? कमळी म्हणते, चल. आता उत्सुकतेपोटी दोघी आत जायला लागतात, पण अनिकाचे फ्रेंड तिला अडवतात आणि म्हणतात, काय ग, तुमचं काय काम आहे? निंगी म्हणते, या कॉम्पिटिशनमध्ये कमळीने पण भाग घेतला आहे आणि तिला पण मेकअप करायचा आहे. अनिकाची फ्रेंड म्हणते, तुम्हाला काय वाटतं, कोणी पण तोंड घेऊन इथे यायचं का? ही अनिकाची प्रायव्हेट रूम आहे, इथे सगळं बेस्ट आहे आणि हे सगळं अनिकासाठी आहे. तुमची तर लायकी पण नाही आहे चांगल्या कंपनीचा साबण वापरायची.
आणि काय गे गावछाप, तुम्ही इथे आला तयार व्हायला? अनिका म्हणते, ह्या गावछाप बरोबर असंच बोलायला पाहिजे. ते आता कमळीच्या अंगावर लिपस्टिक फेकते आणि म्हणते, ही तुमच्यासाठी पुरेशी आहे आणि माझा मेकअप उरला ना मग मी विचार करेल तुम्हाला द्यायचा की नाही. चला निघा, बाय. कमळी म्हणते, चल निघे. पण हे सगळं प्राजक्ता ऐकत पण असते आणि बघत पण असते. तिला खूप वाईट वाटतं. ती मनात म्हणते, आता मी जाते आणि कमळीला छान तयार करते. ती आता जाते आणि कमळीची छान हेअरस्टाईल करते आणि मेकअप करून देते. निंगी म्हणते, कमळे लय भारी दिसतीये ती, अनिका तुझ्या पुढं एकदम फिकी पडणार बघ. आता कमळी बाहेर येते आणि अनिकाच्या फ्रेंड बघतात. ते कमळीला बघून एवढे शॉक होतात आणि म्हणतात, अनिका तिकडं बघ, अगं ही कमळी किती सुंदर दिसते. आता मात्र अनिका जाम हादरते. तिचा जळफळाट होतो आणि तनफन चालू होते. तिच्या फ्रेंड म्हणतात, अगं एवढी सुंदर दिसते, हिने तेवढा छान परफॉर्मन्स केला तर? अनिका म्हणते, नो वे, हे कधीच होऊ देणार नाही. तिच्या फ्रेंड विचारतात, का तू असं काय करणार आहेस? ती आता एक पावडर काढते आणि त्यांना देत म्हणते, हे त्यांच्या ज्यूसमध्ये टाकायचं, मग बघा ह्या गावंढळ छापचं काय होतं. ते म्हणतात, अनिका तुझं काम होणार. अनिका स्माईल करून केस उडवते आणि डान्सच्या प्रॅक्टिससाठी जाते. कमळी आणि निंगी मात्र खूप खुश असतात. ते आत जातात आणि अन्नपूर्णा त्यांना बघते. ती कमळीचं रूप बघून बघतच राहते आणि आता ऋषी पण, त्याचा तर डोळ्यावर विश्वासच बसत नाही का ही कमळी आहे. कमळी स्माईल करून ऋषीकडे बघत असते. निंगी म्हणते, कमळे सगळे तुझ्याकडेच बघतायत. पण आता अनिकाचं काय होणार? ती पावडर अनिकाच्या पोटात जाणार की कमळीचा? हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.